TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे परिवहन महामंडळातील सर्व कामगार बंधू आणि भगिनींना सातव्या वेतन आयोगाची फरकाची रक्कम मिळावी तसेच त्यांच्या इतर मागण्यांबाबत चर्चा व्हावी यासाठी बैठक घेण्यासाठी हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे सातत्याने पाठपुरावा करत होते. ही बैठक आज उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्हा पालकमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली सर्किट हाऊस येथे संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये कामगारांचा प्रलंबित सातवा वेतन आयोगाचा फरक 4 समान हप्त्यात देण्याचे धोरण ठरले आहे. पहिला हप्ता चालू महिन्यातच तातडीने देण्याचे आदेश उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज दोन्ही आयुक्तांना दिले आहेत. त्याचप्रमाणे गेल्या अनेक वर्षांपासून बदली, रोजंदारी, हंगामी सेवक म्हणून काम करणारे कामगार कायम होण्याची मागणी करत होते. त्यावर तोडगा काढत या विषयात उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे ज्या सेवकांची 240 दिवस हजेरी भरलेली आहे अशा 1748 बदली सेवकांना तातडीने कायम करण्याचे आदेश अजितदादांनी दिले आहेत. लवकरच याची कार्यवाही करण्यात येणार आहे. आपण सातत्याने माझ्यावर जो विश्वास ठेवला आहे त्या विश्वासामुळेच हे शक्य झालं आहे. सदरील बैठकीसाठी पुणे परिवहन महामंडळाच्या CMD Shrimati Deepa Mudhol Munde, Pune महानगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख, हडपसर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, कामगार प्रतिनिधी नुरुद्दीन इनामदार, राजेंद्र कोंडे, हरीश ओहळ, राहुल कुटे उपस्थित होते.
आज मी 2-3 महत्त्वाच्या बैठका घेतलेल्या होत्या. एक म्हणजे आपल्या इथं एक मागणी होती PMPML मध्ये काम करत असणाऱ्या आमच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाच्या मागचा फरक द्यायची, तर ते ठरलं, परंतु तो दिला जात नव्हता आणि त्याच्यावर कामगारांच्या मध्ये एक अस्वस्थता होती. परंतु आज PMPMLचे आयुक्त असतील, PMC आयुक्त असतील, PCMC आयुक्त असतील, सगळे संबंधित लोक असतील, अधिकारी असतील, त्यांना बोलून त्याच्यातला आम्ही मार्ग काढलेला आहे आणि मागचे राहिलेले सातव्या वेतन आयोगाचे पैसे हे 4 टप्प्यामध्ये द्यायचं अशा पद्धतीचा आज निर्णय त्या ठिकाणी झाला. आणि काही त्यांचे बरेच वर्ष रोजंदारीवर असणारे कर्मचारी त्यांनाही परमनंट करण्याचा निर्णय आज आम्ही त्या बाबतीमध्ये घेतला. आणि आज तुम्हाला माहिती आहे की मधल्या काळामध्ये पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये आणि त्या भागामध्ये सकल भागामध्ये पाणी शिरलं आणि काही निष्पाप लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, त्याच्यात त्यांचं नुकसान झालं. त्या सर्व आपदग्रस्तांना आपण प्राथमिक स्वरूपामध्ये आज चेकचं वाटप केलं, परंतु DBT करण्यात आलेलं आहे आणि आज 11च्या पुढं
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.